आपण आता ह्याच्यासाठी प्रथम तेल मी गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच हा खडा मसाला टाकणार आहे, ज्यामध्ये तेजपत्र आहे, काळी मिरी आहे आणि दालचिनी आहे, जिरे पण आहेत. यात हिंग टाकायचं आहे आणि ज्या भाज्या मी घेतलेल्या तुमच्याकडे ज्या अवेलेबल असतील घरात त्या घेऊ शकता. मी इथं बीन्स, गाजर, कांदा, सिमला मिर्च असे घेतलेले आहेत. तुम्ही बाकीच्या कुठल्याही असतील त्या घेऊ शकता. यात अद्रक टाकते मी पहिले आणि कढीपत्ता, यातच कांदा टाकते. भाज्या आपल्याला सगळ्या तेलावर व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. यात आता मी गाजर टाकते आणि बीन्स, गाजर आणि बीन्स, त्याच्यासोबतच सिमला मिरची. यात आपण मीठ टाकून घेऊया, म्हणजे भाज्या थोड्या मऊसर होतात, शिजतात. या भाज्यांना मी 1 मिनिट झाकून ठेवते, म्हणजे त्या मऊ होतील. बघू शकता भाज्या मऊ झालेल्या आहेत व्यवस्थित. आता यात आपण मसाले टाकून घेऊया. यात मी हळद टाकणार आहे, तिखट पाहिजे म्हणजे तुमच्या ह्याच्यानुसार, तिखट जास्त लागत असेल तर जास्त टाका. यातच मी गरम मसाला टाकतेय, यातच धना जिरा पावडर टाकतेय आणि यातच थोडीशी आमसूल पावडर टाकलेली आहे मी. आता यामध्ये मी हा भात शिजवून घेतलेला मोकळा मोकळा शिजवायचा आहे, तो टाकून घेणार आहे आणि त्याला आपल्याला मिक्स करायचं आहे व्यवस्थित. रेडी आहे आपला व्हेज पुलाव म्हणता किंवा व्हेजिटेबल राईस म्हणू शकतो आपण. आता मी ह्याला सर्व करून घेते. यात मी थोडासा टोमॅटो सॉस टाकणार आहे, आणखीन मस्त टेस्ट येते आंबट गोड अशी. तर हा आपला व्हेजिटेबल राईस रेडी आहे विथ मस्त आंबट अशी टेस्ट ह्याच्या टोमॅटो सॉसनी आलेली. तर नक्की ट्राय करून बघा, तुमच्या मुलांना नक्की आवडेल ही रेसिपी. आणि जर आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. माझ्या व्हिडिओला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.